एक शेतकरी आहे, त्यांच्याशी चर्चा करूया. मग काय सांगाल, तुमच्या गावातनं शक्तीपीठ महामार्ग जातोय, आपण बाधित आहात का?
हां,
आपली जमीन जाते का?
जाते की.
आपलं नाव कसं?
श्रीपती महादेव काळे, कनेरी.
राहणार कनेरी. किती जमीन जाते साधारण?
साधारण 58 गुंठ.
58 गुंठ जाते.
हो.
काय भावना आहे तुमची? सरकार एका बाजूला म्हणते शक्तीपीठ व्हायला पाहिजे, विकास होईल, चांगला दर मिळेल असं सरकार म्हणते, तुमची काय भावना आहे?
आम्हाला आमची भावना की आमची शेती राहावी, एक इंचही आम्ही सरकारला जमीन देणार नाही.
शेती राहायला पाहिजे असं का? कारण काय?
का एवढं डेव्हलप केलेलं आहे आणि जमीन गेल्यानंतर आमच्या मुलांनी पुढं जगायचं कसं, साधन काय?
म्हणजे रोजगाराचं हेच तुमचं साधन आहे का?
रोजगाराचं हेच आमचं साधन आहे. आम्ही एक इंचही शेतकी ह्याला रोडला जमीन देणार नाही, देणार नाही.
देणार नाही. सरकार मात्र ठाम आहे, करणारच म्हणते.
ठाम नाही म्हटलं तरीसुद्धा आम्हाला एक हाताचं दोन हात करायला लागलं तरी चालेल, पण सरकारला आम्ही जमीन देणार नाही.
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 तुमचे सहकारी म्हणतायत सरकारला आम्ही जमीन देणार नाही. तुमचं गाव कनेरीच?
कनेरीच.
कनेरी. आपलं नाव कसं?
माझं नाव युवराज पाटील.
बर.
माझे 2 एकर जमीन जाते साधारण.
हां
आम्ही जमीन ही मुलासारखी जपतो.
हां
ह्याच्यात आम्हाला हे याच्यावर आमचं पोट चालतं आणि ही जमीन तुम्ही कोणताही आदेश काढून तुम्ही अचानक मालक असल्यासारखं तुम्ही आमच्याकडून घेताय.
हां.
कुठल्याही शेतकऱ्याला तुम्ही विश्वासात घेत नाही. आम्ही एवढे आंदोलनं केली, तुम्ही आमच्यावर एकही चर्चा करत नाही.
देणार नाही तुम्ही म्हणताय, मात्र सरकार म्हणते की रस्ते झाले तर विकास होईल, विकास झाला तर उद्योग होईल, उद्योग आले तर समृद्धी येईल, असं सरकारची साखळी सांगितली जाते. तुम्ही कसं काय याकडे बघताय? तुमचं काय
नाही, आता रस्ते नाहीच आहेत असं कुठं आहे? आता अवेलेबल आहेत, पर्यायी मार्ग भरपूर अवेलेबल आहे. रत्नागिरी नागपूर रोड आत्ता जो सुरू आहे तो तुम्हाला साधारण शिरोलीपासून नांदेडपर्यंत पॅरलल आहे. कुठं 1 किलोमीटर आहे, कुठं 4 किलोमीटर आहे, पण तो पॅरलल आहे ना. तुम्हाला मार्ग जोडा तुम्ही मध्ये तो मार्ग तुम्ही शिरोलीपासून तुम्ही परत इकडं अंबाबाईला येऊ शकताय ना, येऊ शकत नाही का? कोल्हापूरला तुम्हाला जोडायचं आहे ना, तुम्ही शिरोलीपासून अंबाबाईला मार्ग जोडू शकता. आहे तो नॅशनल हायवे, आता पुणे बेंगलोर हायवेच्या 6 पदरी होतोय. परत नागपूर रत्नागिरी हायवे आहे तो एक्झिस्टिंग तुम्ही सांगलीपासून तुम्ही परत जोडू शकताय सगळीकडं.
म्हणजे थोडक्यात शेतकऱ्याला विश्वासात न घेतल्यावर डायरेक्ट घोषणा केल्या का असं वाटतंय?
हो, शेतकऱ्याला कुठल्या कुणाची मागणी होती? हा रस्ता पाहिजे अशी मागणी कुणाची होती? कुठल्या शेतकऱ्याची होती का? किंवा कुठल्या भक्ताची होती का की बाबा आम्हाला अंबाबाईला जाता येत नाही, आम्हाला रेणुका देवीला जाता येत नाही, अशी मागणी होती का कुणाची? कुणाचीही मागणी नाही. तुम्ही कुणाचीही मागणी नसताना तुम्ही हा रस्ता लादताय. परत ते तुमचे काय लागेबंद असतील ते तुमचे आम्हाला माहिती नाहीत. आमची जमीन, आमची माय माता आम्हाला जपली पाहिजे. आम्हाला ती राहिली तरच आमची पुढचे लेकरं जगतील आणि आम्ही त्याच्यासाठी संघर्ष करणारच. आमचा कोणताही राजकीय हेतू नाही, तो तुमचा तुम्हाला लकलाभ, आम्हाला काय त्याच्यात देणं घेणं नाही. आमची जमीन राहिली पाहिजे एवढा आमचा हेतू आहे.
दुसऱ्या बाजूला काही शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना म्हणे वचन दिलंय. मुख्यमंत्री म्हणत होते की 1000 शेतकऱ्यांनी मला निवेदन दिलंय, आम्ही शेतकरी आहे, आम्हाला शक्तीपीठ पाहिजे. याकडे कसं बघताय?
आम्ही त्याच वेळी सांगितलं आहे, मुंबईचा ज्यावेळी मोर्चा झाला त्यावेळी मुख्यमंत्री साहेबांनी ते आम्हाला सांगितलं की माझ्याकडे 1000 शेतकऱ्यांच्या सहींचं पत्र आहे, त्यातले तुम्ही एक नाही म्हणता येत नाही, 1% शेतकरी गेले असतील, आम्ही धरून चालूया, आम्ही काय बघितलेलं नाही, 1% गेले असतील.
हां,
जे काय 1000 शेतकरी आहेत त्यांचे तुम्ही उतार्यासह द्या की बाबा त्यांचे चाललेलं आहे, पुरावे द्या ना की चाललेलं आहे, बाधित आहे आणि त्यांनी सही दिली असे दाखवा. 99% बाधित शेतकरी हे विरोधातच आहेत. कुठेतरी एखादा शेतकरी असू शकेल, नाही असं म्हणता येत नाही. जो शेतकरी नुसता नावालाच आहे, जो शेती करत नाही, मनापासून शेतीवर प्रेम नाही, असा माणूसच रोडला पाठिंबा देईल. आमचा सगळ्यांचा विरोध आहे.
विरोध आहे.
साहेब, 2 लाख रुपयाच्या आत एक गुंठा कोण देत नाही आमच्या गावामध्ये. तर 2 14 दोन 28,000 रुपये घेऊन करायचे काय? बरं, 2 लाख रुपयाने घेतलेली जमीन त्यामध्ये आहे. उरलेले पैसे देणार आहे का तुम्ही? शेती गेली तर सगळे जाणार नाही. शेती आम्ही मुलासारखी जपलेली आहे, डेव्हलप करायला पैसे घातलेले आहेत. 6-6 हजार फूट पाईपलाईन टाकले, फळबागा पिकवल्यात, त्याचे पैसे काय?
थोडक्यात हे व्यवहार्य नाही आहे असं तुम्हाला म्हणायचं.
नाहीच आहे, नाहीच आहे. त्याचं
काय भूमिका असणार आहे सरकार?
सरकारनं
आजच्या घडीला बघितलं तर सरकार शक्तीपीठ रेटणार, शक्तीपीठ करणार अशा भूमिका दिसत आहेत. शेतकरी म्हणून तुमची भूमिका काय असणार आहे?
शेतकरी म्हणून आमची भूमिका ठाम सगळी हेच राहणार आहे की शक्तिपीठा विरोध राहणारच आहे. सरकारनं शेतकऱ्यांच्या बाजूनं त्याच्यावर विचार करावा की हा पॅरलल मार्ग आहे, जसे की मागं बरेच यांनी सांगितलं होतं की पॅरलल मार्ग आहे, त्या मार्गाचा तुम्ही वापर करा. हा रेटण्याचा प्रकार चालू आहे, काही उपयोग नाही त्याचा. शेतकऱ्यांचा हा विरोध राहणारच, 100% विरोध राहणार.
त्याला आम्ही 100% विरोध करणारच.
कनेरीतल्या शेतकऱ्यांशी बोललो मी. साधारण इथली 90 ते 100 एकर शेती जाते. आता राहिला गावाचा एक पट्टा, त्यातलीही 100 एकर जर जमीन जाणार असेल तर शेतकऱ्यांनी जगायचं का मरायचं असा साधा सरळ प्रश्न इथले प्रश्न शेतकरी विचारतायत. रेडी रेकनरवर बोलायचं झालं तर तुम्ही ऐकलंय त्यांचं. रेडी रेकनर आणि बाजारभाव यात कुठंही तुलना होऊ शकत नाही. आडकळीचा मुद्दा ठरतोय की आज गव्हर्नमेंटच्या नोंदीत कनेरी गाव हे पूर्ण जिरायत जमीन आहे आणि वस्तुस्थिती सांगते की कनेरीत एकही इंच जमीन जिरायत नाही, ती पूर्ण बागायत आहे. आजच्या घडीला बाजारभावानुसार 2 लाख रुपये कमीत कमी गुंठा जमीन आहे आणि गव्हर्नमेंट म्हणते की 14,000 दुप्पट म्हणताय तर 28,000, 28,000 कुठं आणि 2 लाख कुठं? बाजारभावानुसार सुद्धा याचा ताळमेळ बसत नाही. अर्थात ज्यांनी राबून शेती मोठी केली, ज्यांनी आपल्या अनेक पिढ्या घातल्या, ज्यांनी अनेक पिढ्या घालून ही शेती सरळ केली आणि आता हातातोंडाची घास येतोय, तो हिरावला जात असेल तर साधा सरळ प्रश्न आहे, सरकारनं याचा गांभीर्यानं विचार करावा. यासाठीच ही व्हिडिओची मालिका.
तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.